अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. जर शेवटपर्यंत हा संदेश ऐकला तर देवाची कृपा निरंतर तुमच्यावर राहील. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जेव्हा जेव्हा तुला एकटे वाटू लागेल तेव्हा माझे नामस्मरण कर. माझ्या प्रिय बाळा, माझ्या चरणाजवळ येऊन बस. आज मी तुला काही महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो जे तुझ्यासाठी गुपित आहे, तुला कधीही माहीत नाही असे काही आज मी तुला सांगणार आहे. बाळा, तुझी निवड मी करूनच तुला इथपर्यंत आणले आहे. हा संदेश तू उघडला आहेस तर शेवटपर्यंत ऐकून घे, कारण याची निर्मिती मी तुझ्यासाठी केली आहे. पुढील काही मिनिटे याकडे लक्ष दे. माझे बोल हृदयी धर, मनी धर, कारण ते तुझ्यासाठीच आहेत. माझ्या प्रिय लेकरा, मी तुझ्यावर माया करण्यासाठी आलो आहे. तुझ्या वेदना, ताण, तणाव आणि तुझ्या कुटुंबातील खूप काही क्लेश संपावे यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस आणि मी ती संपूर्ण ऐकत आहे. तुझी प्रार्थना स्वीकार झाली आहे. बाळा, आयुष्यात निंदा व टीका झाल्याच पाहिजेत. रोजच स्तुती होत राहिली तर प्रगतीचा मार्ग बंद होतो व गर्विष्ठांचा मार्ग सुरू होतो. जे गर्व निर्माण होतात, जे अहंकार निर्माण होतात, त्यांना पुसण्यासाठी कधीकधी काही गोष्टी आवश्यक आहेत. जर तुम्ही काही गोष्टींचे पालन केले तर तुमच्या आयुष्यात तुम्ही अगदी वेगवान प्रगती साधू शकता. मला माहीत आहे, कधीकधी तुमच्या वेदना, दुःख वाढलेले असते, पण तुमचा देव तुमच्या सोबत असताना तुम्हाला घाबरण्याचे काहीही कारण नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कुणाकडूनही कवडीचीही अपेक्षा ठेवू नका. तुमच्या आयुष्यात तुम्ही जितक्या आशा ठेवाल तितक्याच ते पुढे पुढे जाऊ लागेल.
जर तुम्ही फक्त देवाकडून आशा करत असाल आणि कर्म करत असाल तर नक्कीच तुम्ही ते प्राप्त कराल. पण एखाद्या मनुष्याकडून तुम्ही जर ती योग्यता, ते सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर ते घडणार नाही. कारण इथे प्रत्येकजण आपल्या कार्यात मग्न आहे. प्रत्येकाला पुढे जायचे आहे आणि प्रत्येकजण दुसऱ्याला लोक फक्त मागे खिचण्यासाठी असतात. ते प्रयत्न करत असतात की निरंतर कोणी पुढे जाऊ नये. प्रत्येकाच्या कार्यात आडकाठी बनू पाहतात. त्याच वेळेस जो परमेश्वराचे नाम, चिंतन आणि ध्यान करतो त्याला मात्र परमेश्वर त्या योग्य जागी पोहोचवतो आणि त्याचा मार्ग सुखकर करतो, त्याच्या येणाऱ्या अडचणी नाहीस्या करतो. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि स्वामींचे हे पवित्र बोल ऐकत आहात तर तुमच्या आयुष्यात काही काळातच चमत्कार घडणार आहे. म्हणूनच हा दैवी संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्ही ऊर्जावान आहात. तुम्ही दैवी चमत्कार आकर्षित करत आहात. दैवी कृपा तुम्हाला अनुभव होणार आहे. स्वामींच्या नामात, जपात जो कोणी असतो, स्वामींचे ध्यान नित्य जो करतो तो परमेश्वराचा प्रिय होतो. कधीकधी संघर्ष एवढा वाढतो की लोक तुम्हाला विचारू लागतात की तुम्ही जे काही देवधर्म करत आहात त्यांनी तर तुम्हाला काहीही असे परिणाम दिसत नाही, मग तुमचे केलेले तुमच्या देवाने स्वीकार केले का? मनात अनेक प्रश्न येऊ लागतात. तू विचार करतोस की मी ऐकतो, तू रडतोस, मी तुझे अश्रू पुसतो. तू जेव्हा जेव्हा वेदनेने दुःखाने भरतो तेव्हा तेव्हा मी तुला सांत्वन देतो. बाळा, सर्व काही दूर होईल जे तुला त्रासदायक वाटत आहे, पण हार मानू नकोस, कारण तुझा देव सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. तू विचार करतोस की मी एकटाच आहे, एकटाच चालत आहे, पण तसे नाही, तर मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझी साथ देत आहे. तू ते विचार करू नकोस जे नकारात्मक आहेत, जे तुला नकारात्मकतेने पूर्ण करत आहेत. तुझ्या मनातला अंधार मी दूर करणारच, पण त्याआधी तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, कारण या अंधारातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तुझा देव आहे. तुझ्या आयुष्यात तुला खूप काही शिकवलं, पण आता मी तुला सुख शिकवणार आहे. सुख कसे मिळवायचे आणि ते तुला कसे मिळेल याचा मार्ग मी दाखवण्यासाठीच तुला आला आहे. कोणीच नाही म्हणून तू खचून जाशील का? मी आहे ना, मग तू कशाला चिंता करतोस? अरे बाळा, मी जेव्हा जेव्हा तुझ्यापर्यंत येतो तुला ती वाट दाखवतो. त्या वाटेवर चालण्यासाठी तू तयार आहेस का? गप्प का आहेस? गप्प राहू नकोस, होय म्हण, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे.
जो कोणी ज्या काही अशा परिस्थितींना सहन करून गप्प बसतो तिथे लोक फायदा उचलतात. खूप काही कारणे असतात त्यामुळे तुम्ही निराश होता, हताश होता. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या सर्व काही निराशेतून बाहेर पडण्याचे मार्ग तुझा देव तुला देणार आहे. तू गप्प राहू नकोस, कारण लोक तुला गृहीत धरतात, तुझा खूप काही असा निचरा करतात ज्यामुळे तुझ्या वेदना दुःख वाढाव्या आणि तू फक्त त्यातच राहावा. खूप लोक तुझी निंदा करतील, तुझ्या कार्याला नावे देखील ठेवतील. तू मागे राहिला पाहिजेस यासाठी प्रत्येक प्रयत्न करतील. पण मी आज तुझ्या सर्व काही वेदना, दुःख आणि ताणतणावांना संपवण्यासाठी आलो आहे. तुला वाटतंय की कोणी तुझ्या वेदना समजत नाही, पण मी त्या प्रत्येक वेदनेत तुझ्या सहभागी आहे. तुझी एकही वेदना मी वाया जाऊ देणार नाही, कारण या वेदना जिथून येत आहेत त्या परत तितक्याच वेगाने त्यांच्यापर्यंत पोहोचतील ज्यांनी तुला त्या वेदना दिल्या आहेत. बाळा, तू बेफिक्र राहा, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावांना, संघर्षांना संपवण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आज उपस्थित आहे. तुम्ही ते हात जोडता आणि प्रार्थना करता, ती प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. मी तुमचा काळ बदलू शकतो. तुझा एक सच्चा नमस्कार माझ्या विश्वात कंप पाडतो. बाळा, मी ते सर्व काही तुला देणार आहे ज्याची तुला इच्छा, अपेक्षा आहे. जर तुझ्या वेदना समाप्त व्हाव्या यासाठी तू प्रयत्न करत आहेस तर तुझ्यासाठी नक्कीच मार्ग उघडतील. तू माझा प्रिय बाळ आहेस, तू माझा सच्चा भक्त आहेस. तुला वाटतंय की तुझ्या वेदना पाहणारं कोणी नाही, तर तुझा देव तुझ्या पाठीशी सतत उभा आहे. बेफिक्र राहा, कारण तुझा देव तुझ्यासाठी सर्व काही करणार आहे. स्वामींवर तुझा विश्वास आहे ना? मग या अंधारातूनही तुला मी मार्ग दाखवणार आहे. तू जेव्हा मला ब्रह्मांडधीश म्हणून आवाज देतोस, माझी प्रार्थना करतोस, मग मी तुझ्यापर्यंत येत आहे. त्या वेदना दुःखांना समाप्त करण्यासाठी आणि तुझ्यासाठी ते नवीन, उत्साहित, आनंदित जीवन घेऊन येणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत येत आहे. तू माझे स्वागत करण्यास तयार आहे ना? मला माहीत आहे की तू खूप काळापासून त्या गोष्टींची वाट पाहत आहेस की माझी भेट व्हावी, माझे दर्शन व्हावे, तर मी तुझ्यापर्यंत नक्कीच येणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न सुरू केले आहेत त्यात तुम्हाला अधिक यश, भरघोस यश प्राप्त होणार आहे. विचार करा की तुमच्या सर्व काही सुखांसाठी देव तुम्हाला मदत करणार आहे.
आणि तुम्ही तुमच्या जीवनाचे उच्च स्तर प्राप्त करणार आहात. विपुलता, भरभराट, चांगले आरोग्य, चांगले सुख आता तुम्हाला मिळू लागेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात सुखद परिणाम पाहणार आहात, कारण देवाची मदत तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळणार आहे. तुमची सर्व काही चिंता नष्ट केल्या जाईल. सुखाचे, आनंदाचे क्षण येणार आहेत. त्या क्षणांसाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. विशेष करून तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीला कमालीचे परिवर्तित होताना अनुभव करणार आहात, कारण देव तुमच्यावर प्रसन्न आहेत याची चिन्ह तुम्ही आता खूप काही आर्थिक संपन्न होणार आहात. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा, तुमचे कल्याण होईल. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही हा संदेश जिथे कुठे ऐकत आहात ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होऊन स्वामीमय होईल. जर तुमच्या सर्व काही दुःखांचा अंत व्हावा असे वाटत असेल तर श्री स्वामी समर्थांचे श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत पवित्र मनाने करत राहा आणि तारक मंत्राचे तीर्थ घेत राहा. त्यामुळे तुम्ही स्वतःला अधिक ऊर्जावान प्राप्त कराल. ज्यांनी कुणी अनुभव केले आहेत त्यांनी होय लिहा आणि ज्यांना अनुभव आले नाहीत त्यांनी त्यासाठी प्रयत्न करा. स्वामी नक्कीच कृपा करतील. सर्व काही चांगलेच होणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाची कृपा निरंतर तुमच्या सर्वांवर राहो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.